Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
बाबासाहेबांची मुवमेंट देशभर रन करत असताना सोलापूरमध्ये सुद्धा बाबासाहेबांचा हत्ती चालला पाहिजे या उद्देशानं आम्ही फॉर्म भरला होता. परंतु गेल्या महिनाभरापासून शहरामध्ये जे लोक BJP काँग्रेसला विकले गेलेले होते, जे लोक काँग्रेस आणि BJP सेनेचे दलाल होते, केवळ बाबासाहेबांच्या नावाखाली एकत्रित आला, मला त्याचा आनंद जास्त झाला की हा समाज सतत निवडणुकीमध्ये काँग्रेस BJP सेनेच्या मागे असतो, हा पहिल्यांदाच प्रकाश आंबेडकरच्या माध्यमातून संघटित झालाय, तर आपण कशाला मागे राहावं, म्हणून त्यांना अडथळा नको आणि त्यांनी चॅलेंज म्हणून आता माझं स्वीकारावं की त्यांनी कायम प्रकाश आंबेडकरच्या मागे उभं राहावं, म्हणून मी ही उमेदवारी मागे घेत आहोत. जय भीम, जय भारत.
बहुजन समाज पार्टीनं या ठिकाणी माननीय राहुल सरोदे साहेबांना उमेदवारी दिलेली होती, परंतु गेल्या महिनाभरापासून सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील वातावरण आम्ही बघितलं की या ठिकाणी खरोखरच बहुजन समाज पार्टीची प्रामाणिक इच्छा आहे की या देशाचा पंतप्रधान दलित बनला पाहिजे आणि 2019ला बहीण कुमारी मायावती ह्या पंतप्रधान बनत आहेत, हे चित्र सगळ्या देशामध्ये आहे. अशा वेळेला या ठिकाणी सोलापूर लोकसभेमध्ये त्यांचे नातू माननीय प्रकाशजी आंबेडकर यांनी या ठिकाणी उमेदवारी दाखल केली आणि तेव्हापासून समाजातील लोकांचा एक जनरेटा वाढत गेला. कधी नव्हे एवढा एकी लोकांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. आमचीसुद्धा प्रामाणिकपणे इच्छा तीच आहे की समाजानं नेहमी बाबासाहेबांचा आंबेडकरवाद या देशामध्ये चालवण्यासाठी, रुजवण्यासाठी आत्ताच नाही तर कायमस्वरूपी जागरूक राहायला पाहिजे. केवळ बाळासाहेब या ठिकाणी आले म्हणून सर्वजण एकत्र आले आणि उद्या निवडणूक झाली की पुन्हा त्यांच्या त्यांच्या कळपामध्ये जाणं, असं जर करत असेल ती खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचारांना गद्दारी होणार आहे. त्यामुळे जे लोक आज त्यांच्या बाजूने उभे आहेत त्यांनी कायमस्वरूपी आंबेडकरवादाशी एकनिष्ठ राहावं. BJP Congress हे दोन्ही शत्रू आहेत, हे बहुजन समाज शत्रू आहेत, हे वारंवार मान्यवर कांशीराम साहेबांनी सांगितलेलं आहे आणि आम्ही सुद्धा हाच प्रचार आणि प्रसार मान्य राहुल सरोदे साहेबांच्या नेतृत्वात गेल्या 30 वर्षामध्ये सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये केलेला आहे आणि कदाचित आमच्या या प्रयत्नाला आज या ठिकाणी यशही मिळालं असं मला वाटतं. कारण जरी आज हत्ती या ठिकाणी जरी नाही दिसला तरी बाबासाहेबांचं नातवण केवळ एका तरी कुणाच्या पाठीमागे जनतेनं प्रामाणिकपणे उभं राहावं एवढी आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणून त्या सद्भावनेनं आम्ही या ठिकाणी उमेदवारी मागे घेतली आहे.
जनतेला आमचं आव्हान आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं वातावरण तयार केलेलं आहे ते जिंकण्याच्या शर्यतीमध्ये आलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं जर तुम्ही जिंकलात तर आपण आंबेडकरांचा विजय झाला असं या ठिकाणी आम्हाला वाटेल. या सद्भावना आम्ही उमेदवारी पाठीमागे घेतलेली आहे.
काय नगरसेवक साहेब, आपल्या
2 मिनिट देवा देवा उघडे.
दबावाचा विषय नाही.
पक्षाच्या काही नगरसेवकांनी राजीनामा देण्याची भूमिका, त्यावेळी पक्षाने भूमिका बदलली असं एक चित्र पाहिलं दिसतंय.
नाही नाही नाही, पक्ष आपल्या भूमिकेवर ठाम आहे. त्यांनी फक्त पक्षाला विचारात घेऊन या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, ते त्यांनी केले नाहीत. एक दुसऱ्या पदाधिकाऱ्याशी बोलणं म्हणजे पक्षाचा तो निर्णय नाही, त्यामुळे त्यांच्या निर्णयामध्ये पक्ष कुठेही सामील नाही.
तसं मायावती साहेबांनी किंवा पक्ष आदेश तुम्हाला तसं आहेत का उमेदवारी मागे घेण्यासंदर्भात?
आम्ही इथली प्राप्त परिस्थिती बघून, कारण शेवटी समाजाच्या जोरावरतीच या ठिकाणी पक्ष चालत असतो, समाज बरोबर घेऊन समाजाची मतं घेऊनच आम्हाला या ठिकाणी यशस्वी व्हायचं आहे. त्यामुळं आज समाजाला धोकून भविष्यामध्ये कायमस्वरूपी ही लोक आंबेडकरवादापासून दूर जाणार नाहीत याच्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे.
पक्ष त्यांच्यावर कारवाई करणार का मग?
बिलकुल करणार कारवाई.
ठीक.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.